जरांगे पाटील यांची असणारी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण दिलं पाहिजे. आम्ही ज्या ज्या ठिकाणी गेलो त्या त्या ठिकाणी आम्हाला असणारं दोन ग्रुप त्या ठिकाणी दिसण्यात आले. खाली बसून घ्या, ओ मोबाईलवाले सगळे खाली बसून घ्या, त्या महिला बोंबलतात आहे, बसा खाली, खाली बसा. आणि म्हणून दोन तट पडलेत अशी असणारी परिस्थिती आहे. ती म्हणजे की मराठा समाज जो आहे तो जरांगे पाटील यांच्या असणाऱ्या मागणीला पाठिंबा देतोय आणि दुसऱ्या बाजूस ओबीसी जो आहे तो जरांगे पाटील यांना असणारा पाठिंबा देत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. जरा महिलांचा कलकलाट बंद होईल का? हा, असे असणारे हे दोन तट पडलेले आहेत. या दोन तटाला असणारा राजकीय वळण देण्याचा प्रयत्न जो आहे तो चांगला आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. पण या राजकीय भूमिकेचा सामाजिक बदल जो आहे तो करण्याचा प्रयत्न चाललाय अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून या सामाजिक बदलातून आणि सामाजिक वादातून उद्या काही घडू शकतं अशी असणारी परिस्थिती आहे. छगन भुजबळ यांनी वक्तव्य केलं होतं शरद पवारांना भेटून की महाराष्ट्रामध्ये नामांतर 77 झालं त्यावेळची जी परिस्थिती आहे ती तशी परिस्थिती आहे.
शरद पवारांनी मध्यंतरी स्टेटमेंट असं केलं की महाराष्ट्राचा मणिपूर होतो का अशी परिस्थिती आहे. चिंता व्यक्त करण्याच्या पलीकडे यांनी काहीच केलं नाही अशी परिस्थिती. वंचित बहुजन आघाडीने ही परिस्थिती बघितल्यानंतर आपण आरक्षण या विषयावरती लोकांशी संवाद साधला पाहिजे आणि तो संवाद हा यात्रेमार्फत आम्ही साधला अशी असणारी परिस्थिती आहे. मी आज असं मानतो, या दोन नेत्यांनी जी परिस्थिती महाराष्ट्राची वर्णन केली होती ती आज निश्चितपणे नाही. आरक्षणाच्या नावाने कुठेही दंगल होणार नाही किंवा माणसांची मनं कलुषित होतील अशी परिस्थिती नाही. हे आपण साध्य करू शकलो. हे साध्य जरी केलेलं असलं तरी आरक्षणावरचा धोका टळलाय का हे बंद कर. आरक्षणाचा धोका टळलाय का तर मी असं म्हणेन नाही. याचं कारण की आरक्षणाचा धोका जो आहे तो विधानसभेच्या अगोदर नाही तर तो विधानसभेच्या नंतर आहे, हे आपण लक्षात घ्या. हा विधानसभेच्या नंतर आहे. मध्यंतरी शरद पवारांचं एक विधान होतं आणि मी असं मानतो की जरांगे पाटील आणि शरद पवार एकाच मताचे आहेत, दोन वेगवेगळे आहेत असं मी त्या ठिकाणी मानत नाही. दोन वेगवेगळे आहेत असं मानत नाही, दोघे एकाच मताचे आहेत. आणि म्हणून शरद पवारांनी सांगितलं की आम्ही असं 225 समाजाचे माणसं निवडून आणू, नंतर दुरुस्त केलं आघाडीचे तिथे निवडून आणू. आणि तिथेच मी असं म्हणेन की ठिणगी पडली असं मी त्या ठिकाणी म्हणेन. सुप्रीम कोर्टामार्फत टक्केवारीची आकडे नाही म्हणून ग्रामपंचायतीपासून ते महानगरपालिकेपर्यंतच्या सगळ्या इलेक्शनमध्ये ओबीसीच्या आरक्षणाला स्थगन देण्यात आलेले, स्थगिती देण्यात आलेली आहे. ते अजून दिलेली आहे म्हणून इलेक्शन होत नाही अशी परिस्थिती. तीच पद्धत विधानसभेमध्ये मांडल्या जाईल अशी परिस्थिती आहे की विधानसभेमध्ये सुद्धा त्या ठरावाला विरोध कोणी करायला नसेल, त्या ठरावाला कोणी विरोध करायचा नसेल तर जनगणना मान्य करून ओबीसीची टक्केवारी किती आहे ही पहिल्यांदा तपासून घेऊ आणि ती तपासून झाल्यानंतर आरक्षण जे आहे ते आपण लागू करू, तोपर्यंत स्थगिती देण्यात येईल. हे भांडण खरं मी असताना असं म्हणतोय की ओबीसी या भांडणातला बळीचा बकरा आहे. हा बळीचा बकरा आहे, आरक्षण हे बळीचा बकरा आहे. खरं भांडण जे आहे ते इथल्या असणाऱ्या श्रीमंत मराठा, ज्याला मी निजामी मराठा म्हणतो, आणि इथे असणारा रयतेतला मराठा, गरीब मराठा जो आहे त्याचं असणारं हे भांडण. मी मराठा हा शब्द जरी वापरत असलो तरी खऱ्या अर्थाने ही सत्ता पूर्ण मराठा समाजाच्या हातामध्ये आहे तर अजिबात नाही. ही सत्ता 169 कुटुंबाच्या हातामध्ये आहे. तुम्ही अमरावती जिल्ह्यामधलं सुद्धा घ्या, इथले आमदार आता राखीव खासदार असल्यामुळे आता तो धरत नाही मी, पण याच्या अगोदरच राखीव नसताना आमदार, DCC बँकेचे अधिकारी, विविध कार्यकारी संस्थेचे अधिकारी, इथले असणाऱ्या जे जिल्हा परिषद पंचायत समिती त्यांचे असणारे सभापती असतील, ही सगळी सत्तेची ठिकाणं आपण बघितली आणि त्या सत्तेच्या ठिकाणी माणसं जी बसलेली आहेत ती जर आपण असताना बघितली तर ती एकमेकांच्या नात्यामध्ये आहेत अशी असणारी परिस्थिती, ती एकमेकांच्या नात्यामध्ये आहे. आणि म्हणून मी असं म्हणतोय की महाराष्ट्राची खऱ्या अर्थाने सत्ता ही 169 कुटुंबाच्या हातामध्ये आहे अशी परिस्थिती आहे. आणि त्यांना आता ओबीसीने चॅलेंज केलंय का? तर अजिबात नाही. आमदारकीला चॅलेंज केलेलं नाही, खासदारकीला चॅलेंज केलेलं नाही, जिल्हा परिषदेमध्ये चॅलेंज केलेलं नाही, पंचायत समितीमध्ये चॅलेंज केलेलं नाही, DCC बँकेमध्ये चॅलेंज केलं, कुठेच चॅलेंज नाही. आणि मग आरक्षणावरती गंडांतर का?
मग आरक्षणावरती गंडांतर का? त्या आरक्षणावरती गंडांतर याच्यासाठी येते की जरांगे पाटील जी मागणी मागतात आहेत, जरांगे पाटील जी मागणी मागतात आहेत, ती मागणी काय आहे की आमच्या गरीब मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या, गरीब मराठ्याला ओबीसीतून आरक्षण द्या. जिथपासून ओबीसीला आरक्षण लागलं, डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, IPS अधिकारी झाले, IAS अधिकारी झाले, बँकेत नोकरी लागले, तलाठी झाले, ग्रामसेवक झाले, सगळेच झाले. आणि आज त्याच्यापैकी काही जण चळवळीला मदत करतात अशी असणारी परिस्थिती आहे. हा जो गरीब मराठा आहे तो दाबलेला मराठा, तो आता या श्रीमंत मराठ्याला चॅलेंज देतोय. आणि म्हणून मी जरांगे पाटील यांना सरळ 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 म्हणतोय की तुम्ही 288 उमेदवार उभेच करा. जो स्टॅम्प लागत चाललाय जरांगे पाटील यांना की ते शरद पवारांबरोबर आहे, त्या स्टॅम्पमधून त्यांना बाहेर पडायचं असेल तर त्यांनी 288 उमेदवार उभे केले पाहिजे. आणि स्टॅम्प घालवण्यासाठी मी म्हणणार नाही, पण हा जो गरीब मराठा आहे, हा जो गरीब मराठा आहे, उपेक्षित मराठा आहे, वंचित आहे, त्याला त्याचा वंचितपणा घालवायचा असेल तर या 169 कुटुंबाच्या सत्तेला सुरुंग हा लागला पाहिजे. एका बाजूने तुम्ही लावा, दुसऱ्या बाजूने आम्ही लावा. आता हा सुरुंग लागता कामा नये. शरद पवार त्यांचे मोरखे आहेत, मनाने आहेत की नाही मला सांगता येत नाही, विचाराने आहेत की नाही मला सांगता येत नाही, पण शरीराने निश्चितपणे, कारण का सत्ता पाहिजे, सत्ता पाहिजे. आणि म्हणून तो डाव खेळावा लागेल आणि तो डाव विधानसभेच्या नंतर होणार. तो विधानसभेच्या नंतर काय होणार आहे, जे लोकसभेमध्ये घडलं तेच विधानसभेमध्ये होईल. लोकसभेमध्ये एक तरी ओबीसीच्या उमेदवारांना बीजेपीकडून असेल, त्यांच्या आघाडीकडून असेल किंवा काँग्रेसच्या आघाडीकडून असेल, एक तरी उमेदवारी दिली आहे. आता उमेदवारी विधानसभेमध्ये मिळाली नाही, उमेदवारी विधानसभेमध्ये मिळाली नाही तर विधानसभेमध्ये विरोध करायला कोण आहे?
Chhagan Bhujbal असले अजून असणारे 10-12 जण जे स्वतःच्या ताकदीवरती निवडून येतात तेवढेच. आणि म्हणून ही लढाई उद्याची आहे, विधानसभेतली लढाई आहे. आणि म्हणून आम्ही म्हणतोय की ओबीसीने आता चंग बांधला पाहिजे, ओबीसीने आता चंग बांधला पाहिजे की आम्ही किमान 100 आमदार निवडून आणणारच, भले या पक्षाने देऊ नये. डोक्यातून पहिल्यांदा काढा की यादी उमेदवारी दिली की आपण जिंकतो, अजिबात नाही. तुम्ही तुमच्या ताकदीवरती जिंकता हे असताना लक्षात घ्या. आज छगन भुजबळ एनसीपी अजित पवार बरोबर आहे, उद्या ते अजून कुठल्या पक्षामध्ये गेले तरी जिंकून येतील, तरी जिंकून येतील. त्यांना पक्ष जिंकवत नाही, ते स्वतःला जिंकवत. तिथला ओबीसी त्यांना जिंकतो, तिथला वंचित त्यांना असणारा जिंकतो. आपण लक्षात घ्या की आपल्याला प्रत्येक मतदारसंघामध्ये तेच करायचं हे आपण लक्षात घ्या. उद्याचे असणारे ओबीसीचे आमदार आपण आणले नाही तर लक्षात घ्या, जसं राजकीय आरक्षणाला स्टे ऑर्डर आलेली आहे तसं शिक्षणातलं आणि नोकरीतलं आरक्षण यालाही विधानसभेमार्फत स्टे येईल हे आपण लक्षात घ्या. इथे काहीच करू शकणार नाही, आपण काहीच करू शकणार नाही आहोत. आणि म्हणून हे जे षडयंत्र रचल्या जात आहे, आरक्षणाला कैद करून मारण्याचं जे षडयंत्र रचल्या जात आहे त्याला आपल्याला भेदायचं असेल तर आमदार देऊनच आपल्याला या ठिकाणी भेदावे लागतील हे लक्षात घ्या. आमदार देऊनच आपल्याला ते भेदावे लागतील, तेव्हा कुठे आपण असताना या ठिकाणी सुरक्षित राहावं अशी असणारी परिस्थिती. माझं दुसरं आव्हान आपल्या सगळ्यांना आहे की 57 जागा आरक्षित आहे, ही सुद्धा जागा आरक्षित आहे. आता या 57 जागांवरचा प्रचंड मोठा टसल होणार आहे हे लक्षात घ्या. आपण 100 म्हणतो जिंकायचंय, ते म्हणतायत आम्ही 100च्या वरती जिंकू. ठराव मंजूर करायचा असेल तर 144 145 मतांची गरज. तेव्हा डोळा जो आहे तो या 57 मतांवर, 57 मतदारसंघावरचा आहे आणि हे 57 मतदारसंघ SC आणि STचे आहे.
हे 57 मतदारसंघ SC आणि STचे आहेत, यांचा तसा ओबीसीच्या आरक्षणाशी संबंध नाही, पण आरक्षण ह्या तत्वाशी त्यांचा असणारा संबंध. माझं तमाम ओबीसी आव्हान आहे, हे 57च्या 57 मतं आपल्या बाजूने पडली पाहिजे, ओबीसीच्या बाजूने पडली पाहिजेत. आणि ते आपल्याला करायचं असेल तर प्रत्येक ओबीसीने वंचितच्या तिकिटावरती उभा राहिलेल्या माणसाला आपण मतदान केलं पाहिजे, हे लक्षात घ्या. तिथं मनामध्ये किंतु परंतु, हा दारुड्या आहे, हा लंगडा आहे, हा आंधळा आहे, बहिरा आहे, काही असेल, यांनी मला शिवी दिली, माझ्याकडे बघितलंच नाही, माझा नमस्कारच घेतला नाही, कुठलीही सोंग नाही, कुठलीही सोंग नाही. तर हे 57च्या 57 आमदार जे आहेत हे ओबीसीच्या मतावरती निवडून आले तर ते ओबीसीच्या बाजूने मतदान. पण उद्या ते समजा मराठा समाजाच्या मतावरती निवडून आले तर ते सरळ म्हणतील आरक्षणाचा आमचा संबंध आहे, पण निवडून आम्ही त्यांच्या मतावरती आलेलो आहोत, म्हणून त्यांचं ऐकावं लागेल आम्हाला, त्यांचं ऐकावं लागेल. तिथे आपली कोंडी होईल हे लक्षात घ्या, आपली कोंडी होईल हे लक्षात घ्या. आणि म्हणून उद्याची ही कोंडी होणार नाही याची दक्षता आपण घेतली. मी जसं म्हणालो की आरक्षण हा बळीचा बकरा आहे, आरक्षण हा बळीचा बकरा आहे याचं कारण, आणि तो बळीचा बकरा द्यायचा याचं कारण की हे जे 69 कुटुंब आहेत त्यांना गरीब मराठ्याचा उठाव जो झालेला आहे, जरांगे पाटलांच्या निमित्ताने जो उठाव झालेला आहे तो त्यांना मारून टाकायचा आहे, तो त्यांना संपवायचा आहे, तो त्यांना पुन्हा वरती येऊ द्यायचा नाही. आणि म्हणून हा सगळा खेळ चालला आहे. या खेळामध्ये मी जसं म्हटलं, आरक्षण, ओबीसीचं आरक्षण आणि ओबीसी हा स्वतः दावावरती लागला अशी परिस्थिती. माझं आव्हान आहे की या यात्रेच्या माध्यमातून आम्ही असताना जनजागृती करत आलो. मी आलुतेदार बलुतेदार जो आहे, या आलुतेदार बलुतेदाराला सांगणार आहे की गावामध्ये एक दोन घरं असलात तरी त्या गावामध्ये तुमची असणारी मेजॉरिटी आहे.
तेव्हा कोणाला भिवून मतदान करायचं नाही. मतदान करायचं आहे तर आरक्षणासाठी मतदान, मतदान करायचं आहे तर मला ओबीसीचा आमदार निवडून आणायचं आहे म्हणून मतदान त्या ठिकाणी करायचं आहे. कोणीतरी सांगते म्हणून मतदान करायचं नाही. अजिबात भ्यायचं नाही, अजिबात भ्यायचं नाही. कोणी तुमचं वाकडं करू शकणार नाही हे लक्षात, कोणीही वाकडं करू शकणार नाही. आणि म्हणून मित्रो, 7 ऑगस्ट या दिवशी विश्वनाथ प्रताप सिंग यांनी मंडल कमिशनची घोषणा केली. 7 ऑगस्टला विश्वनाथ प्रताप सिंगाने मंडल कमिशनची घोषणा केली आणि या यात्रेची जाहीर सभा ही सुद्धा 7 तारखेला. आपल्याला निर्धार तिथे व्यक्त करायचा आहे की आम्ही किमान 100 आमदार तरी निवडून आणणार, हा निर्धार आपल्याला करायचा आहे. आणि 7 ऑगस्ट प्रत्येक वर्षी हा मंडल दिन म्हणून साजरा केला जाईल हा निर्धार करण्यासाठी आपण सगळेजण औरंगाबादला 7 तारखेला पोहोचा हे आवाहन करून मी आपली सगळ्यांची.